Yavatmal मध्ये 24 ते 26 फेब्रुवारी दरम्यान आंबेडकरी साहित्य आणि कला अकादमीतर्फे maharashtra राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ पुरस्कृत 15वे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. 15व्या अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनात देशभरातील लेखक, कवी, कलावंत आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग होणार आहे. 24, 25 आणि 26 फेब्रुवारी रोजी आंबेडकरी साहित्य व कला अकादमीच्या विद्यमानं maharashtra राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ पुरस्कृत 15वे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. 15व्या अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनात देशभरातील लेखक, कवी, कलावंत आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग होणार आहे.
या 3 दिवसाच्या संमेलनामध्ये 3 परिसंवाद असणार आहे आणि 4 कवी संमेलन राहतील. तत्पूर्वी याचं उद्घाटन जे आहे संतोष संकद हे मुंबईचे चित्रपटसृष्टीशी संबंधित असलेले कला दिग्दर्शक, नृत्य दिग्दर्शक आणि कास्टिंग डायरेक्टर म्हणून प्रसिद्ध आहेत, ज्यांनी 23 चित्रपटाला कला दिग्दर्शन केलेलं आहे सैराट फॅन्ड्रीपासून. आणि यांना झी गौरव आणि दादासाहेब फाळके पुरस्कार यांना निळकंठ मास्टर या चित्रपटासाठी मिळालेला आहे. आंबेडकरी चळवळीशी बांधिलकी त्यांची आहे. हे या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आहेत.